रस्त्यात तलाव की तलावात रस्ता. कुकुडवाडमध्ये वाहन चालक आणि प्रवाशांची कसरत. बांधकाम विभागाचे डोळे झाकून झोपेचे सोंग. नमस्कार, आपण पाहत आहात Krantipatra News. कुकुडवाड मायणी रस्ता म्हणजे प्रवासी आणि वाहन चालकांची सर्कस म्हणावी असाच आहे. सध्या तरी गेल्या सहा महिन्यांपासून या रस्त्यावर काम सुरू असून रस्ता पूर्ण व्हायला अजून किती वर्ष जातील हे सार्वजनिक बांधकाम विभागालाच माहिती. या रस्त्यावर बीबीएम स्तर तीन महिन्यांपूर्वी झाले आहे, पण पावसाने पुढचे काम थांबले आहे. याच रस्त्यावर आता जवळपास फुटभर खोल असा खड्डा पडला आहे, ज्यामुळे रस्त्यावर प्रवास करताना वाहन चालक व पादचारी यांची ससेहोलपट होत असून सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्याशी वारंवार संपर्क केला तरी अधिकारी मिंदी असल्यासारखे डोळे झाक करत आहेत. नागरिक या प्रकारामुळे प्रचंड त्रस्त असून दाद कोणाकडे मागायची असा उद्विग्न सवाल प्रवासी करत आहेत. एक तपाच्या कालखंडानंतर मंजूर या रस्त्याच्या कामाबद्दल प्रवाशांनी खुश व्हावे की या तलावमय खड्ड्यातून प्रवास करावा अशी अवस्था सर्वसामान्य जनतेची झाली आहे. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या मतदारसंघात रस्त्यांची अशी दुरवस्था सामान्य व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे करते. त्याही पेक्षा जास्त राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सुद्धा याच जिल्ह्यातले. या रस्त्याच्या बाजूने वाहणाऱ्या पाण्याची कोणतीही सोय संबंधित प्रशासनाने केली नसल्याने हा प्रचंड त्रास सर्वसामान्य जनतेला भोगावा लागतो. रस्त्यात झालेल्या या तलावाला जबाबदार कोण हा संशोधनाचा विषय झाला असला तरी तांत्रिक कात्रीत अडकलेल्या या तलावातील रस्त्यामुळे यावरचे प्रवासी नागरिक रोज जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत. म्हसवड सिद्धनाथ यात्रा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली असून सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील लाखो प्रवासी या रस्त्याने प्रवास करत असतात. लवकरात लवकर या रस्त्यांवरील खड्ड्यांचे नियोजन न केल्यास रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचे कुकुडवाड नागरिकांनी म्हटले आहे. याबाबत स्थानिक ग्रामपंचायत, सार्वजनिक बांधकाम विभाग व संबंधित ठेकेदार यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन प्रवाशांना या त्रासातून मुक्त करण्याची मागणी जनतेतून होत आहे. क्रांतीपत्र न्यूजसाठी मी संपादक जावेद खान मोलानी. धन्यवाद.